अ, दादा, बदलापूरमध्ये भव्य दिव्य असे विविध फटाका स्टॉलचे उद्घाटन सोहळा आपल्याच हस्ते पार पडलेला आहे. तरुणाईसाठी अगदी हा जल्लोष असणार आहे. दिवाळी म्हटलं की रोषणाई तर आलीच. अ, काय बोलाल बदलापूरकरांसाठी, कशी संधी आहे?
माझ्या सर्व बदलापूरकरांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. नक्कीच ही दिवाळी आपली एकदम आनंदमयी जावो अशी मी देवाकडे प्रार्थना करतो. माझे युवा सहकारी प्रफुल्लजी भोईर यांच्या माध्यमातून शनीनगर येथे भव्य असा फटाका स्टॉल, अधिकृत फटाका स्टॉल या ठिकाणी ओपन करण्यात आला आहे. तर नक्कीच आपण सर्व नागरिकांनी चांगल्या दर्जाचे आणि स्वस्त फटाके होलसेल दरात या ठिकाणी आपण घेण्यासाठी यावे आणि एक आपल्या मराठी तरुणाला रोजगाराची संधी या ठिकाणी निर्माण झालेली आहे, तर त्यांना आपण सहकार्य करायचं आहे. आणि मी त्यांच्या सर्व मित्रपरिवाराला
पाऊस आहे नेमका कुठला?
लक्ष्मी बॉम्ब मी फोडत होतो, पण आता गेल्या एक दोन वर्षापासून ते काय नवीन आले पॉप क्रॅकर्स, जे इको फ्रेंडली आहे, ते मी सध्या फोडतो.
अ, दादा, दिवाळीमध्ये फटाक्या स्टॉलला आग वगैरे सुद्धा लागत असतात, त्यासाठी इथले जे स्टॉल धारक आहेत त्यांना काय आवाहन कराल किंवा काय त्यांना सूचना द्याल?
नक्कीच या ठिकाणी जे काही आगीच्या वस्तू आहे ते आपण काळजी घ्यावी आणि लांब ठेवावे. आणि मी प्रशासनाला विनंती करेन की एखादा अग्निशमन दलाचं इथे कोणी अधिकारी असतील किंवा एखादी जी छोटी मिनी व्हॅन आहे, ते प्रत्येक शहरात ज्या ठिकाणी फटाका स्टॉल लागले त्या ठिकाणी तुम्ही प्रोव्हाइड केलं तर बरं होईल. म्हणजे जी दुर्घटना होणारी आहे ती थोडक्यात होऊन टाळली जाईल.
खूप महत्वाची बातमी दिली आहे आपण. अ, नमस्कार, काय बोलाल, कशा पद्धतीचे फटाके जे आहेत या प्रत्येक स्टॉल वरती मिळणार आहेत बदलापूरकरांना?
नमस्कार. आपण अ, सगळ्या कंपनीचे फटाके इथे आपण अवेलेबल करून ठेवलेले आहेत आणि एक मार्केट आणि बदलापूरकरांसाठी स्वस्तात आणि होलसेल रेटमध्ये अ, देण्याचा आम्ही पुरेपूर प्रयत्न करत आहोत.
मार्केटपेक्षा कमी दरामध्ये देणार आहात?
हो, मार्केटपेक्षा कमी, एकदम होलसेल रेटमध्ये आणि सगळे तरुण उद्योजक आहेत.
होलसेल.
आणि सर्वप्रथम मी आपले श- शिवसेना शहर प्रमुख वामनदादा म्हात्रे यांचा आभार मानतो की त्यांनी आम्हाला व्यवसाय करायची संधी दिली.
दिवसभर चालू असणार आहे की काय फक्त संध्याकाळीच असणार आहे?
नाही, दिवसभर सकाळपासून रात्रीपर्यंत चालू असणार.
दादा, काय आवाहन कराल बदलापूरकरांना, फटाके खरेदी करत असताना कशी काळजी घ्यायची?
फटाके खरेदी करताना तर मी त्यांना काही आव्हान नाही करणार, पण फोडताना नक्कीच त्यांना आव्हान करेन का ते सांभाळून फोडावे त्यांनी आणि कोणालाही म्हणजे स्वतःसहित इतरांनाही इजा होता कामा नये. कारण रॉकेट वगैरे जेव्हा सोडतात तेव्हा काही लोकांच्या घरात जातात किंवा अशा काही घटना घडते, तर ते फक्त सांभाळून फोडण्यात यावे एवढंच मी आव्हान करेन.
धन्यवाद दादा. अ, अतिशय महत्वपूर्ण जी आहे आपल्याला माहिती या ठिकाणी दिलेली आहे आणि खरोखर ज्या वेळेला आपण फटाके फोडतो त्यावेळेला रॉकेट्स वगैरे जे असतील ते इतरांच्या घरामध्ये जे आहे.